नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आत्ताच पाहिलं आपण ह्युमिक ॲसिड कसं तयार करायचं. तर दोन प्रकारचे ह्युमिक ॲसिड असतं, एक असतं नॅचरल ह्युमिक ॲसिड आणि एक असतं केमिकल ह्युमिक ॲसिड. तर तुम्ही कोणाला प्राधान्य देता हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला किती पट ज्ञान आहे त्यावर ते अवलंबून आहे. तर हे तुम्हाला दाखवतो मी, हे जे आहे हे ह्युमिक ॲसिडच आहे, पण हे ऑर्गॅनिक ह्युमिक ॲसिड आहे आणि हे हे पण ह्युमिक ॲसिडच आहे आणि हे केमिकल ह्युमिक ॲसिड आहे. पहा, याची ग्रेड काळझर दिसतं आणि हे थोडंसं लालसर दिसतं है ना, पण हे ऑक्सोडाईट स्वरूपामध्ये आहे ह्युमिक ॲसिड आणि हे केमिकल स्वरूपामध्ये आहे. म्हणजेच oxidite P two O five ज्याला ऑक्सोडाईट स्वरूपामध्ये आपण म्हणतो ते आहे, जे झाडाला ताबडतोब उचलता येतं. जे आज जर समजा आपण टाकलं झाडाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये तर याचं कार्य लगेच चालू होतं. आणि हे जर आपण झाडाच्या सानिध्यात झाडाच्या मुळाच्या सानिध्यात टाकलं तर याला डिवायडेशन करण्यासाठी काही बॅक्टेरियाची गरज लागते, लक्षात. आणि दोन्हीचंही कार्य सेम आहे, दोन्हीचं मग कार्य सेम आहे. म्हणजे कसं की ह्युमिक ॲसिडचं कार्य काय, ह्युमिक ॲसिडचं कार्य पांढऱ्या मुळांची वाढ करणे, झाडाचा ट्रेस काढणे, त्याच्यानंतर झाडाची व्हेजिटेरियन ग्रोथ करणे, हे आहेत ह्युमिक ॲसिडचे फायदे. त्याच्यानंतर फोटोसिंथेसिस प्रक्रिया वाढवणे, म्हणजे झाडाच्या पानामध्ये झाड हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं, हे आपल्याला माहिती आहे. झाड हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं. मग झाड जर स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं तर कशापासून करतं? झाडाच्या पाना मुळावाटून जे हरितलव शोषण केलं जातं, झाडाच्या मुळा मुळावाटं जे हरितलव शोषण केलं जातं ते हरितलव म्हणजेच क्लोरोफिल. हरितलव म्हणजेच काय? क्लोरोफिल. क्लो क्लोरोफिल हे मुळावाटून शोषण करून फांद्यातून बुडातून पानात येतं आणि पानात आल्यानंतर त्यावर फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया होत असते. जर समजा त्या झाडाच्या पानामध्ये क्लोरोफिल आलं म्हणजे हरितलव आलं आणि हरितलव आल्यानंतर तिथं त्या पानावर सूर्यप्रकाश पडणं आवश्यक आहे. त्या पानावर जर सूर्यप्रकाश नाही पडला तर तिथं अन्न तयार होणार नाही, ती शिजणार नाही. याचा अर्थ तुम्हाला आला का लक्षात की जर समजा आपल्या पांढऱ्या मुळानं हे ह्युमिक ॲसिड शोषून घेतलं आणि ह्युमिक ॲसिड शोषून घेतल्यानंतर ते झाडाच्या पानात आलं आणि झाडाच्या पानात आल्यानंतर तिथं प्रकाश संश्लेषण प्रक्रिया होणं खूप गरजेचं आहे, ते अन्न शिजणं खूप गरजेचं आहे. मग तिथं प्रकाश संश्लेषण प्रक्रिया झाडाच्या पानामध्ये जर झाली तरच त्याचं रूपांतर प्रत्येक न्यूट्रिशनमध्ये होतं.
म्हणजे हरितलव पानामध्ये आलं, क्लोरोफिल पानामध्ये आल्यानंतर फोटोसिंथेसिस झालं, प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया झाली. प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया झाल्यानंतर ते उष्णतेमुळं, टेम्परेचरमुळं ते अन्न शिजतं आणि शिजल्यानंतर ज्या ज्या न्यूट्रिशनची ज्या भागाकडे गरज आहे त्या भागाकडं ते पानाद्वारे, पानातून त्या त्या बुंद्याकडं पोचते पोहोचती केल्या जातं आणि बुंद्याकडून ते प्रत्येक ब्रँचेस, त्या ब्रँचेसला असणारी पानं, त्या ब्रँचेसला असणारे फुलं, त्या ब्रँचेसला असणारी फळं त्या भागाकडे ते पोहोचती केल्या जातं. उदाहरणार्थ आपल्या झाडाला गरज आहे आज व्हेजिटेरियन ग्रोथची, तर ते मुळ्याकडं पण काही न्यूट्रिशन पोहोचती केल्या जाईल, कारण मुळं पण वाढले पाहिजे, पांढऱ्या मुळाची वाढ फास्ट झाली पाहिजे. पांढऱ्या मुळाची वाढ जर फास्ट झाली तर ते न्यूट्रिशन घेण्यास जास्त कारगिल असतील, न्यूट्रिशन शोषून घेण्यात. न्यूट्रिशन जास्त शोषून घेतलं की हरितलव जास्त शोषला जाईल, क्लोरोफिल जास्त शोषला जाईल. क्लोरोफिल जास्त शोषला गेलं की ते पानामध्ये येईल, पानामध्ये त्याची फोटोसिंथेसिसद्वारे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया होईल. प्रकाश संश्लेषण प्रक्रिया झाल्यानंतर तिथं अन्न <clears throat> nutrition हे तयार होईल. न्यूट्रिशन तयार झाल्यानंतर ज्या न्यूट्रिशनची ज्या भागाला <clears throat> गरज आहे, ज्या न्यूट्रिशनची ज्या भागाला गरज आहे त्या भागाकडे ते न्यूट्रिशन पोहोचती केल्या जाईल. उदाहरणार्थ आपल्याला आज सेटिंगची आवश्यकता आहे हरभऱ्याला. मग सेटिंगची आवश्यकता आहे हरभऱ्याला म्हणजे सेटिंगचं कार्य काय, कार्य कोण करतं, बोरॉन करतं. मग जे न्यूट्रिशन आपण झाडाच्या मुळाच्या सानिध्यात टाकलं ते न्यूट्रिशन पानामध्ये आलं. पानामध्ये आल्यानंतर त्याची क्युरिन होणार, म्हणजे क्लीन क्लिनिंग होणार. क्लिनिंग आल्या झाल्यानंतर तिथं ते अन्न चांगल्या प्रकारे शिजणार आणि शिजल्यानंतर ते एकदम आहार, झाडाला खाण्यायोग्य आहार तयार होणार. मग त्याच्यामध्ये जे घटक आपल्याला आवश्यक आहे सेटिंगसाठी बोरॉन, तर बोरॉन हे बोरॉन सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाच्या माध्यमातून ते बोरॉन तिथं आलं आणि ते बोरॉन पानामध्ये येऊन ते शिजलं, म्हणजे अजूनच चांगल्या दर्जाचं अन्न तिथं निर्माण झालं. आणि ते अन्न परत बुंद्याकडे जाऊन परत ज्या ब्रँचेसवर जास्त कळ्या आलेल्या आहेत त्या कळ्याला ते पुरवले जाईल. आलं लक्षात? मग कळीला फुलं पुरवलं गेलं बोरॉन की ॲटोमॅटिकच जास्त फुलं येणार. जास्त फुलं आले की त्या फुलाचं फुलाचं भरणपोषण कशानं होणार, फॉस्फरसनं होणार. मग फॉस्फरसनं ज्यावेळेस त्या फुलाचं भरणपोषण होणार म्हणजे ठोकर फुल झालं पाहिजे. ठोकर फुल झालं तरच मोठं फळ त्याच्यातून निघणार ना. तर त्यासाठी फुलकळी ठोकर होण्यासाठी फॉस्फरसची आवश्यकता आहे. फॉस्फरस तिथं मिळाला पाहिजे झाडाला. मग फॉस्फरस तिथं झाडाला मिळाला की नंतर दुसरी स्टेज कोणती, मॅच्युरिटीची, म्हणजे फळ लागलं. फॉस्फरस तिथं कळीला चांगलं मिळालं, कळी ठोकर झाली, कळी ठोकर झाली की फळ हे ठोकर झालं.
फळ हे मोठं झालं, फळाचं भरणपोषण झालं फॉस्फरसच्या माध्यमातून. त्याच्यानंतर मॅच्युरिटी. मॅच्युरिटी म्हणजे काय की फळ आज परिपक्व झालं, तर फळ आज परिपक्व झाल्यानंतर त्या फळाला मॅच्युरिटीसाठी काय लागतं? पोटॅश लागतं परिपक्वतेसाठी. म्हणजे जर समजा फळ आज पिकलं आहे, आरड कच्चं आहे, पिकलं नाही, आरड कच्चं आहे, मग आरड कच्चा फळाचं चांगल्या टेस्टमध्ये रूपांतर करण्यासाठी काय लागतं? पोटॅश लागतं. भरण्यासाठी पोटॅश लागतं, त्याला चांगल्या चवीसाठी पोटॅश लागतं, दानाचं भरणपोषण होण्यासाठी पोटॅश लागतं. मग पोटॅश सोलेबलायझिंग बॅक्टेरियानं ते पोटॅश उपलब्ध करून झाडाच्या मुळाच्या सान्निध्याच्या माध्यमातून पानामध्ये ते हरितलवसाठी प्रकाशसंश्लेषण प्रक्रियेसाठी ते अन्न वहन केलं जातं. आणि अन्न वहन केल्याच्या नंतर ते मॅच्युरिटी डोसमध्ये जर आपण दिलं तर अजूनच चांगला दाणा तिथं निर्माण होतो, चांगलं फळ तिथं निर्माण होतं आणि मॅच्युरिटी चांगली येते, क्वालिटी चांगली राहते, फळ ठोकर होतं, चांगलं परिपक्व होतं. क्वालिटी आणि क्वांटिटी ही जर एक नंबर असेल, क्वालिटी, क्वांटिटी आणि कंटिन्युटी, तरच मार्केट टिकतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी ह्या एक ना अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, आमची शेतीशाळा आहे, शेतीशाळेच्या माध्यमातून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. कोण्या कंटेंट्सचं कोणतं कार्य आहे, एन पी के नत्रस्फुरद पालाश, मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन, मायक्रोन्यूट्रल आणि काही एन्झाईम्स. एन्झाईम्स काही एलिमेंट्स असे आहेत की जे आपल्यापासून दूर आहेत, म्हणजे जे झाडाला तर नॅचरली मिळतात पण त्याचा आपल्याला अभ्यास नाही आहे, ते माहिती नाही आहे, तर ते माहिती करून घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आय बी आहे, सिक्स बी ए आहे, इंडॉल बेटेरिक ॲसिड आहे, त्याच्यानंतर एन्झाईम्स बरेच आहेत. त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आपण फॉस्फरिक ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड आहे, बरेचसे घटक आहेत की जे घटक जर आपण झाडाच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये जर पुरवले तर आपल्याला निश्चितच जास्तीत जास्त भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला आपल्या शेतामध्ये मिळून जातं. Thank you मित्रांनो, wish you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.